या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी उजनी ते सोलापूर एकशे सत्तर एम एल डी जलवाहिनी टाकण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. यासाठी एकूण आठशे अडुसष्ट कोटी रुपये खर्च होणार आहेत. यात एन टी पी सी यांनी सी एस आर निधीतून अडीचशे कोटी रुपये दिले आहेत आणि सोलापूर स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीनं अडीचशे कोटी रुपये दिले आहेत. त्यामुळे ही योजना पूर्ण करण्यासाठी तफावत असलेली तीनशे ब्याऐंशी कोटी रुपये शासनानं Maharashtra सुवर्ण जयंती नवरत्न अभियानातून देण्यासंदर्भात महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी प्रस्ताव पाठवला होता. त्याला शासनानं मंजुरी दिली असून कालच म्हणजे वीस डिसेंबर रोजी याबाबत जी आर प्रसिद्ध झाला आहे. यानुसार सोलापूर महापालिकेला तीनशे ब्याऐंशी कोटी रुपयेपैकी सत्तर टक्के हिस्सा म्हणजे दोनशे अडुसष्ट कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये अनुदान म्हणून मिळणार असून महापालिकेला स्वतःचा हिस्सा एकशे चव्वेचाळीस कोटी ऐंशी लाख घालावे लागणार आहेत. शासनाने हा मोठा निर्णय घेतल्यामुळे समांतर जलवाहिनीतील अडथळा दूर झाला आहे. खोटी कागदपत्रे देऊन सोलापूर महापालिकेत अनुकंपाची नोकरी मिळवलेल्या कृष्णा कोरे यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला फसवणुकीचा गुन्हा.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
दहा जानेवारीपासून गुजरातमध्ये व्हायब्रंट गुजरात समिट, पंचवीस देशाचे पंच्याहत्तर हजार प्रतिनिधी येणार. यंत्रमाग उद्योगातील अडचणी सोडवण्यासाठी शासनानं गठीत केलेल्या समितीमध्ये आमदार सुभाष देशमुख यांचा सदस्य म्हणून समावेश. अठरा वर्षावरील अनाथांना शासनाकडून मिळणार पिवळी शिधापत्रिका. राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टनं काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी आदींना पाठवली राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याची निमंत्रणे. मात्र या कार्यक्रमात काँग्रेसनं ते सहभागी होणार का यावर संभ्रम.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
तीन नव्या फौजदारी विरोधकांना लोकसभेची मिळाली मंजुरी. तुळजाभवानी मंदिरातील दागिने आणि नाणी चोरी प्रकरणी सात जणांवर गुन्हे दाखल. सध्या आहेत दोनशे सात किलो सोने आणि अडीच हजार किलो चांदीचे अलंकार. हिवाळी अधिवेशनाच्या दहा दिवसात झाले एकशे एक तास कामकाज, बाकी वेळ गेला गोंधळात. बिहारचे उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांना बावीस डिसेंबर रोजी तर त्यांचे वडील लालूप्रसाद यादव यांना सत्तावीस डिसेंबर रोजी ईडीमध्ये हजर राहण्याची नोटीस. पुण्यातील कृषी महाविद्यालयाच्या सिंचन नगर मैदानावर आजपासून पाच दिवस असणार भीमथडी जत्रा. कोल्हापूरचा तांबडा रस्सा, पांढरा रस्सा यासह विविध खाद्यपदार्थांची मिळणार मेजवानी. थंड वाऱ्यामुळे राज्याला हुडहुडी. पुण्यात दहा अंश सेल्सिअस तापमान तर Solapur पंधरा अंशावर खाली आले तापमान. मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर आजपासून महिला कसोटी सामना रंगणार. मुंबई महापालिकेत तब्बल दोनशे सत्तर कोटींची सत्तावन्न कंत्राटे दिली एकाच कंपनीला, आदित्य ठाकरे यांचे नाव न घेता मुख्यमंत्र्यांचा आरोप. शिवसेनेच्या अपात्र आमदारांची सुनावणी संपली, आता निकालाची उत्सुकता. राहुल नार्वेकर काय निकाल देणार याकडे लक्ष. Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur. माळशिरस तालुक्यातील वटपळी येथे सहलीच्या एसटी बसचा अपघात, एक शिक्षक जागीच ठार तर विद्यार्थ्यांसह एक शिक्षक जखमी. वैद्यकीय निष्काळजीपणामुळे झालेला मृत्यू गुन्हेगारी कमलातून वगळला जाणार, केंद्रीय गृहमंत्र्यांची संसदेत घोषणा. अत्याचार फक्त महिलांवरच होतो का? पुरुषांवर होत नाहीत का? विधेयकात याबाबत कोणतीही तरतूद का नाही? असदुद्दीन ओवेसी यांचा सवाल. मराठा आरक्षणाबाबत सरकारला दिलेली मुदत चोवीस डिसेंबरला संपत असून आरक्षणासाठी आंदोलनाच्या अल्टिमेटमवर मनोज जरांगे आजही ठाम. दक्षिण भारतात पावसाचा कहर सुरू आहे तर उत्तर भारतात थंडीची लाट. तमिळनाडूमध्ये मात्र पावसाचा कहर.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी. भारतातील मधुमेही रुग्णांना आता मेक इन इंडिया तंत्रज्ञानाने बनवलेले इन्सुलिन स्वस्त दरात मिळणार. राज्यासह देशातील हवामानात सातत्याने बदल होत असून राज्यात पुढील पाच दिवस कोरडं वातावरण राहणार. राम मंदिर सोहळ्याचं उद्धव ठाकरेंना आमंत्रण नाही, बावीस जानेवारीला योगदान नसलेल्यांचा सोहळा होत आहे, संजय राऊतांचा भाजपावर निशाणा. महायुती सरकारचे मंत्री पुन्हा मनोज जरांगेंच्या भेटीला जाणार, चोवीस डिसेंबरच्या डेडलाईनवर चर्चा होणार. किल्ले वाफगावच्या संवर्धनाचा मार्ग मोकळा, पहिल्या टप्प्यातील सात पूर्णांक वीस कोटींचा निधी सरकारकडून मंजूर, भूषणसिंहराजे होळकर यांच्या प्रयत्नांना यश.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.